मित्रांनो, आजही नव्याण्णव टक्के मराठा समाज हा ब्राह्मणाचं ऐकतो. आजही मराठा समाज नव्याण्णव टक्के ब्राह्मणांच्या वर्चस्वाखाली आहे. असं असताना सुद्धा आज ही ब्राह्मण मंडळी मराठा समाजाला का टार्गेट करत आहेत? ब्राह्मण समाजाचे जे न्यूज चॅनल्स आहेत, न्यूज अनालायझर असेल, सुशील कुलकर्णी असतील, आता हे दुसरे कोण नवीन अरविंद कुलकर्णी, हे सर्वजण मराठा समाजाला अर्थात मनोज जरांगे पाटलांना का टार्गेट करत आहेत? इतक्या दिवसानंतर मराठा समाजाला एक नेता भेटलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील कोणत्याही जातीच्या विरोधामध्ये नाहीत, खास करून ब्राह्मण समाजाच्या किंवा ब्राह्मण नेत्यांच्या तर अजिबात विरोधात नाहीत. देवेंद्र फडणवीस यांना असणारा विरोध हा केवळ ते गृहमंत्री आहेत, सत्तेची सूत्रे त्यांच्याकडे आहेत याची जाणीव मनोज जरांगे पाटलांना आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्र फडणवीस असं सूत्र महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना पर्याय नाही. देशामध्ये नरेंद्र मोदी यांची सत्ता आहे आणि अशामध्ये एक हाती वर्चस्व भारतीय जनता पार्टीचं या देशावर, या राज्यावर आहे. असं असताना अंतरवाली सराटीमध्ये जो हल्ला झाला आणि त्यानंतर जी परिस्थिती झाली, मराठा समाज ओबीसी असताना हे लाखो करोडो नोंदीच्या आधारे सिद्ध झालेला असताना मराठा समाजाचा हक्क कोण मारत आहे? ज्याच्याकडे सत्ता आहे, जो देऊ शकतो, ज्याच्याकडे पॉवर आहे, आपण त्या पॉवरच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आणि पॉवरमध्ये देवेंद्र फडणवीस आहे. हा एक निव्वळ योगायोग आहे. याच्या अगोदर ज्या वेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा मराठा समाजाने मुख्यमंत्र्याचं हेलिकॉप्टर फोडलेलं आहे. मराठा समाजाचा लढा हा आजचा नाही, एका दिवसाचा नाही. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उपोषण हे आजचं नाही, एका दिवसाचं नाही. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण हे अनेक दिवसांपासून आहे. उद्धव ठाकरे होते त्यावेळेस सुद्धा उपोषण सुरू होतं. कोरोना काळामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं. हा अविरत चाललेला लढा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी लाठी हल्ला करून त्याला भडकवलं आणि मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांची ही चूक त्यांना भोवल्यामुळे आणि मनोज जरांगे पाटलांचं खरं स्वरूप या निमित्ताने मराठा समाजाला कळल्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने एक नवीन महात्मा मराठा समाजाला भेटलेला आहे, एक साधू भेटलेला आहे, एक संत भेटलेला आहे. मित्रांनो, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्ट भीती परोपकारे असा साधू माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील. अशा साधू माणसाकडे जर ही ब्राह्मण मंडळी जर अशा पद्धतीने पाहत असेल, अहो जन्माला आल्याने कोणी ब्राह्मण होत नसतो. जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, येरते सहजे ब्रह्मबीज, हे संत बहिणाईंनी म्हटलेलं आहे. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या शिष्यांनी म्हटलेलं आहे, ब्राह्मण कोण आणि जो जातीचा ब्राह्मण आहे तो खरा ब्राह्मण नव्हे, हे तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेलं आहे.
जातीचा ब्राह्मण तो एक नावाचा ब्राह्मण होय हिनाहून हीन. जातीचा ब्राह्मण हा खरा ब्राह्मण नसून कोणत्याही जातीमध्ये जन्मलेला, अगदी शूद्र चांडाळ कोणत्याही जातीमध्ये जन्मलेला, चोखोबरायांना ब्राह्मण म्हटलेला आहे. चोखोबरायांचा जन्म महार जातीमध्ये झाला होता, परंतु त्यांना ब्राह्मण म्हटलेलं आहे. आणि एखादा व्यक्ती जन्माने ब्राह्मण असेल आणि त्यांचं आचरण जर सुशील कुलकर्णी सारखं असेल, त्यांचं आचरण जर अरविंद कुलकर्णी सारखं असेल तर तो ब्राह्मण नसून तो सगळ्यात खालच्या पातळीचा आहे. त्यामुळे मित्रांनो, ब्राह्मण समाजाने हा मनातून गैरसमज काढून टाकावा. आजही मराठा समाज नव्याण्णव टक्के ब्राह्मणांचं ऐकतो हे वास्तव आहे. आजही गाव पातळीवर, शहर पातळीवर, कर्मकांड पातळीवर ब्राह्मणाचं आणि मराठ्यांचं एकत्व आहे. असं असताना जर मराठा समाजाच्या नेत्याला जर तुम्ही असं टार्गेट करत असाल तर मित्रांनो, खरा दोषी कोण, मराठा समाज की ब्राह्मण समाज, हे विचार करण्याची वेळ आलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे ब्राह्मण समाज असं समजू नका, शरद पवार म्हणजे मराठा समाज असं समजू नका. शरद पवारांनीच मराठा समाजाचं सर्वात जास्त वाटोळं केलेलं आहे. अगदी त्या पद्धतीने हे नेते कोणत्याही जातीचे नसतात, परंतु लोकांना सवय लागलेली आहे नेत्याला आपल्या जातीचा नेता म्हणजे तो आपला, अशा पद्धतीने ही जी मानसिकता आहे. आज तर ब्राह्मण समाज संपूर्ण देशाचं नेतृत्व करत आहे. संपूर्ण देशामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत ब्राह्मण समाज आहे, प्रशासनामध्ये आहे, मीडियामध्ये आहे, पॉवरमध्ये आहे. सर्वात जास्त मंत्री ब्राह्मणाचे आहेत, सर्वात जास्त अधिकारी ब्राह्मणाचे आहेत. देशाची सर्व सूत्रे ब्राह्मण चालवत आहे. अर्थमंत्री ब्राह्मण आहे, परराष्ट्र मंत्री ब्राह्मण आहे. आणि मित्रांनो, असं असताना सुद्धा जर हा ब्राह्मण समाज जर अशा पद्धतीने जर विचार करू लागला तर हा देश कुणीकडे जाईल? अहो, जात सोडा, जात सोडा, हिंदू म्हणून एक व्हा, हे जे तुम्ही म्हणता ते कोणत्या अंगाने मला हेच कळायला मार्ग नाही. एकीकडे तुम्ही हिंदूंना म्हणता एक व्हा, एक व्हा, आणि स्वतःला तुमची जात सुटाना. काय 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 किती किती पुरावा देऊ, हजारो लाखो पुरावे मी देऊ शकतो. ब्राह्मण समाजाला जर जात सुटाना तर तुम्ही कोणत्या तोंडाने हिंदू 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 म्हणता? मित्रांनो, खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या सुशील कुलकर्णी, या अरविंद कुलकर्णी यांना कितीही बोललो असतो, परंतु हे लोक त्या योग्यतेचे सुद्धा नाहीत. त्यामुळे मित्रांनो, विचार करा आणि अशा लोकांपासून सावध राहा. आणि मराठ्यांनो, तुम्ही सुद्धा या ब्राह्मणी गुलामगिरीतून, कर्मकांडातून मुक्त व्हा, आपले पुजारी निर्माण करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.